नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज छानपैकी मेथीची भाजी बनवली, ती पण एकदम सोप्या पद्धतीची, लहान मुलाच्या डब्यासाठी ते एकदम पटकन होणारी गावठी मेथीची भाजी. गावठ्या मेथीची भाजीची पानं कडेने लाल असतात आणि एकदम अशी फुटलेली मस्त छान भाजी असते, त्यामुळं समजायची की गावठी भाजी आहे. गावठी भाजी चिरून घेणार आहे, लांब लांब काड्या घेणार आणि चिरून घेणार. चिरून घेतली ना गावठी भाजी तरी कडू होत नाही, मस्त असे तिचे पराठे भाजी छान होत असते. चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्याची माती वगैरे निघून जाते. 5 मिनटं भिजत ठेवायची आणि छानपैकी अशी धुवून काढायची. मूठभर चांगला लसूण घ्यायचा, जास्त लसूण घ्यायचा आणि जरा जरा ठेचायचा, जास्त बारीक करायचा नाही. मस्त असा ठेचून झालाय. थोडंसं तेल घालायचं, 2 चमचे तेल घालायचं. चांगला चमचा 1.5 चमचा जिरं टाकायचं आणि त्याला चांगल्या तडतडीत फोडणी येऊन द्यायची. हिरवी मिरची कापून घालायची, काही तिखट घालायची, काही कमी तिखट मिरची कापून घालायची. तिला चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं परतून झालं का लसणाची फोडणी द्यायची. लसणाची फोडणी पण जरा ब्राऊन कलरची होऊन द्यायची. थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. जसं तुम्हाला तिखट लागत असेल जास्त टाकायची, नाही तर कमी टाकायची. तिला चांगलं मस्तपैकी परतून घ्यायचं आणि चिरलेली भाजी टाकून घ्यायची. भाजी हलवताना सावकाश हलवायची, जोरजोरात हलवायची नाही. जर हलवली तशी तर ती कडू होणार. चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला वाटलं तर मुगाची डाळ टाकायची, तुम्हाला आवडत असेल तर मुगाची डाळ टाकायची किंवा नाही टाकायची. मस्त असं हलवायची. शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट जास्त टाकायचा नाही, थोडा टाकायचा. एकदम बारीक पण वाटायचा नाही, थोडासा चरचरीत वाटायचा. मस्त हलवून घ्यायची. पाणी न घालता बारीक गॅसवरती भाजी शिजवून द्यायची. भाजीवरती झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर भाजी काळी होती, त्यामुळं झाकण ठेवायचं नाही. बिगर झाकणाचीच भाजी शिजवायची. जर ठेवायचं असलं तर अर्धं झाकण ठेवायचं, फुल झाकण ठेवायचं नाही. मस्त अशी छानपैकी भाजी शिजत आली.
मस्त अशी भाजी शिजून झाली. मुलांच्या डब्यासाठी पटकनी भाजी तयार होते. खायला पण एकदम चविष्ट लागत असते. एकदा बनवून बघा, मस्त खा आणि मस्त राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.